अमित दादा हाय हॅलो. अमित दादा, आवाज येतोय? अमित दादा पळत आले. अमित दादा, अरे वा. आवाज येतोय का अमित दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून दादा. कशा आहात तुम्ही अमित दादा? अमित दादा, कशी आहे माझी लाडकी ताई? तुम्ही मस्त आणि मजेत. आवाज येतोय? नेटवर्क इश्यू नाही आहे ना दादा? पीके दादांचं आगमन झालेलं आहे. दोन number like done. Thank you so much PK दादा. झाला का चहा नाश्ता जेवण?
अभ्यास पण झालाय का बाबा?
अमित दादा, तुमचं झालं का चहा नाश्ता?
अभ्यास आपण नंतर करू हा?
पीके दादा हाय हॅलो. बाहेर जावा, चला बाहेर जा.
आणि त्याला सांगा काम चाललंय, चला. काय चाललं नाही घेते. काय चाललंय का?
वाट पाहून माझे केस पांढरे झाले आहेत. हो का अमित दादा? बर. पीके दादा म्हणतात बाय बाय, मी ताई बाहेर आहे. बर बर ठीक आहे, बाय बाय. अमित दादा कधी येणार आहे शिर्डीला? आईने विचारले आहे. इथं शिर्डीचं एक मंदिर झालंय, तिथं जेवण करायसाठी मला बोलवलं होतं आणि गेल्यावर तुमचीच आठवण झाली. ज्यावेळेस मी कुठे पण मंदिरात शिर्डी साईबाबांचा फोटो पाहते तेव्हा मला अमित दादा तुमची आठवण येते की मला अमित दादाने बोलवलं आहे शिर्डीला.
मग मी तिथं दर्शन घेते आणि साईबाबाला प्रार्थना करते की काय माहिती अमित दादाची आणि माझी भेट कधी होते. संतेश दादा, रोकडे संतेश दादांचं आगमन आहे माझ्या लाईव्हवरती. स्वागत करते मी खूप मनापासून दादा तुमचं. काकू कुठे राहता? मी वारजे माळवाडी पुणे येथे राहते दादा. तुम्ही कुठे राहता? अमित दादा, रक्षाबंधनला वाट पाहत होतो मी, राखी बांधण्यास येईल मी किती. नाही, रक्षाबंधनला दादा मला माझ्या सख्या भावाकडे पण नाही जाता येत कधी कधी. घरचे कधी कधी नाहीत लावत, कारण नंदुबाई पण येतात ना, त्याच्यामुळे नाही मला जाता येत. रक्षाबंधनचं नाही काय, पण मध्ये आधी आले असते. संतेश दादा, मी पुणे खेड मंचर. अच्छा, खेड मंचरमधून बोलताय. स्वागत आहे. फर्स्ट टाइम आले आहात का तुम्ही सं संतेश दादा? रोकडे संतेश दादा, हा अच्छा. तर चॅनलला सबस्क्राईब पण करा दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतील दादा. बहिणीला असंच सपोर्ट करा. संतेश दादा, घरी कोण कोण असतं दादा तुमच्या? अमित दादा, भाऊबीजीच्या दिवशी ये नक्की शिर्डीला. काही पण सांगू नकोस बरं का ताई तू मला आता. नाही खरंच दादा, असं नाही सांगू शकत. कधी साईबाबांनी बोलावेल तेव्हा मी जाईन, येईन नक्की दादा. मिस्टर नाही आहेत असं एवढे हे की नेण्यासारखे आणि येण्यासारखे. ते म्हणताल बाद झाला आता तुझं ते यूट्यूब, असं होतंय. मला घरच्यांकडून एवढा सपोर्ट नाही आहे, नाहीतर मी कधीच आले असते आम्ही दादा. घरच्यांकडून थोडा सपोर्ट कमी भेटतोय ना, तर माझा अजून चॅनल आणि मी खूप व्हायरल झाले असते. रोकडे दादा, तुमचं लग्न झालंय का? हो झालंय ना दादा माझं लग्न. अमित दादा, का बरं मी बोलवलं नाही तर येणार नाही का शिर्डीला? घरच्यांनी लावलं तर येणार ना दादा, मिस्टरांनी लावलं तर येणार. आता पहिली तुमची बहीण नाही, सासूरवाशीन झाली आता बहीण. मधुकर लेले दादा आपले हो का? उलट तिकडं. Habit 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 habit. Short long video म्हणजे चॅनल होता का तुमचा? तरी पण असला माधुरचोट बोलतोय.
कशाला डिलीट करतोय मेसेज? नको करू डिलीट आता. तुला चांगलं ब्लॉक केलं आणि ब्लॉक केलं तुला कळले वे डिलीट करायचा मेसेज? होय रे. आधी कुठं उलातला होता मेसेज डिलीट करायला? अमित दादा, भाऊबीजीच्या दिवशी मी येत असतो फलटण येथे. कुठे भेट होईल आपली ताई? फलटण खूप लांब आहे आमच्या घरापासून दादा. बारामतीला या, बारामतीला. फलटण लांब आहे दादा. अमित दादा, बारामतीला, बारामती माहिती आहे ना? काय झालं? अमित दादा म्हणतात बारामतीला कुठे येऊ मी? बारामतीला बस स्टँडवरती आले तर चालेल. अमित दादा, मला इंस्टाग्रामला मेसेज करा तुम्ही. अमित दादा, इंस्टाग्राम मी नवीन चालू केलं आहे, पहिले कट केले आहे बरं का ताई. ठीक आहे, नवीन इंस्टाग्रामवरून मला कमेंट करा मग दादा तुम्ही. सगळ्यांना लिंक पाठवली ना तरच सर्व येतात. जर मी लिंक नाही ना पाठवली तर कोणीसुद्धा येत नाही. पाटील दादा hi, thank you so much Patil दादा, लाईव्हला आल्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभार आहे पाटील दादा. कुठून बोलताय तुम्ही पाटील दादा? अमित दादा, गणपती बाप्पाचा फोटो आहे नवीन आय डीवर. अच्छा, गणपती बाप्पांचा फोटो आहे. ठीक आहे अमित अमित दादा, नक्की प्रयत्न करेल. पाटील दादा like done, thank you so much. Patil दादा ओळखलं का? नाव नाही नुसतं पाटील आहे, कसं ओळखणार? नाव सांगा मग सांगते ओळखलं का नाही ते. पाटील दादा जळगाव, जळगाव माहिती आहे मला. पोलीस आहात का तुम्ही?
सात लाईव्हला लाईक झाले. कोणी केले एवढे लाईव्हला लाईक? सात, एवढा आकडा. Thank you so much. सात जण आहेत आणि सात जणांनी लाईव्हला लाईक केले, त्याबद्दल खूप खूप आभार आहे मी तुमच्या सर्वांची. अमित दादा, बारामतीला आलो ना मी, संदेश टाकीन मी. हो चालेल. पाटील दादा, मी नाही, माझा भाऊ आहे पोलीस. अच्छा अच्छा, ओके. गणेश दादा बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इस्माईल जी हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. पाटील दादा, हा I D त्याची आहे. अच्छा अच्छा, ओके. इस्माईल जी लाईक केलं हो, आठ number, thank you so much. मी आता एक डान्सचा व्हिडिओ पाठवणार आहे, तर सर्वांनी सपोर्ट करा. ज्यांनी ज्यांनी लाईव्हला लाईक केले त्यांना माझा व्हिडिओ नक्की पडेल. नवीन आहेत तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि खूप छान पाहण्यासारखे व्हिडिओ आहेत डान्सचे. असाच काढला होता, असाच केला होता, पण सगळ्यांना एवढा आवडला आणि त्यांनी टाकण्यासाठी मला प्रोत्साहन केलं की हा व्हिडिओ नक्की तुमचा व्हायरल होईल, टाका. बघू आता काय होते. थोड्या वेळाने किंवा मग सकाळ टाकणार आहे तो व्हिडिओ माझा डान्सचा. इस्माईलजी okay okay okay, thank you so much. Ganesh दादा, मला ओळखलं काय? हसतं ते. कुठून बोलताय तुम्ही गणेश दादा? आडनावच नाही तर कसं ओळखणार नसत्या नावावरती, सांगा बरं तुम्हीच. अमित दादा, आता मी संदेश टाकला आहे ताई, चेक कर नक्की. बरोबर, लाईव्ह झाल्यावरती करते दादा चेक, आता नाही करता येणार. गणेश दादा, मला नाही ओळखली. खूप गणेश नावाचे आहेत माझ्या लाईव्हवरती, त्याच्यामुळे नाही ओळखता येते. सांगा तुम्हीच कुठून बोलताय गणेश दादा. बॉस जी <laughs> हो ओळखलं की तुम्हाला, thank you. एक लाईव्हला लाईक करा म्हणजे दहा होऊन जाते. बॉस नाचतात ते. ओके गणेश दादा, मी मुंबई. अच्छा ओके, मुंबईमधून कुठून? अमित दादा, खूप छान घराची पूजा केली आहे ताई तो. अच्छा, व्हिडिओ पाहिला? T F G hi hello, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आठच झाले, कोणी लाईव्ह लाईक काढून घेतले असे का बरं? एक करा म्हणले की लाईव्हला लाईक काढून घ्यायचं का? बॉस मी सांगू की? सांगा सांगा. पिके दादा हाय. गणेश दादा, सचिन बंधू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय जय महाराष्ट्र. सचिन बंधू, सचिन बंधू म्हणजे नाही समजलं अजून पण.
टी एफ जी कहाँ से हो? मैं पुणे से हूँ, आप कहाँ से हो? बॉस दादा का मेसेज डिलीट करताय? टी एफ बॉस दादा जय शिवराय. मामाश्री, मामाश्री कुठं दिसायला लागले आता? अमित दादा खूप छान व्हिडिओ केला आहे पूजेचा, thank you. Ganesh दादा सचिन बंधू मी गणेश आहे. अच्छा सचिन बंधू मी गणेश आहे. <laughs> नाही ओळखलं. पिके दादा पांडू काय पांडू तू पण लाईव्हला आहेस का रे? पांडू कोण आता? बॉस दादा नाचतात ते, गणेश दादा हसतात ते. पिके दादा अगं ताई टी एफ वर्ल्ड हा नांदेडचा आहे. पण ते कमेंट का डिलीट करतात ते दादा? बॉस दादाने चष्मा लावला, चष्मा लावून कमेंट करा. पिके दादा मला I D दिली होती व टी एफ दादा म्हणून आज आलो. ठीक आहे पिके दादा, सबस्क्राईब पण करायला सांगा मग त्यांना. मग मेसेज डिलीट करायला सांगू नका. पिके दादा ताई तो टी एफ वर्ल्ड हा आहे पांडू. अच्छा पांडू भाऊ. बॉस दादा चला येतो आम्ही, लाईक केलं, thank you so much. Amit दादा सप्तशृंगी गडावर मोगरा फुलचा सुवास, माझी लाडकी ताई आहे लहान भाऊसाठी खास, इकडे आल्यावर मी भरवत आहे जिलेबीचा घास. वा मस्त मस्त आतुरता आहे दादा भेटण्याची, पण काय माहीत कधी योग येतोय. टी एफ दादा कुठून? आम्ही पुणे. तुम्ही सांगितलं ना पिके दादांनी. टी एफ पिके दादा माझं झालं का जेवण? दादा मग झालं का जेवण? पिके दादा मग झालं का जेवण विचारता ते पांडू दादा तुम्हाला. पिके दादा पांडू मेसेज डिलीट करू नकोस रे, सब पण कर, ही माझी स्वीट सिस्टर आहे. हो <laughs> येस येस. पिके दादा आता कुठे जेवण पांडू? अकरा पी एमला. ठीक आहे चला भेटूया. Thank you so much तेरा लाईक झाल्याबद्दल. मला टाईम नाही आहे त्याच्यामुळे मला लाईव्ह जास्त वेळ घेता येत नाही आहे. त्याच्यामुळे जेव्हा माझे लाईव्ह असेल तेव्हा तुम्ही मला वेळात वेळ काढून या, कारण माझी जास्त वेळ लाईव्ह नाही आहे. म्हणजे फक्त आज पंधरा मिनिट लाईव्ह आहे. टी एफ दादा मग पी के दादा बाय. ओके पी के दादा हा ना पांडू माझा व्हिडिओ येणार आहे, तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा व्हिडिओ स्टेटसला ठेवा म्हणजे ठेवा.
निलेश दादा, ताई नमस्कार. नमस्कार. नवीन आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पी के दादा, पांडू तुझा फ्रेंड कुठे आहे? आठ. <laughs> अमित दादा, I D check कर नक्की. हो अमित दादा, नक्की I D check करणार. आणि बहिणीला असाच सपोर्ट राहू द्या. अजून तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर व्हिडिओ पाहून घ्या, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्या कमेंटचं नोटिफिकेशन मला येत असतं आणि नोटिफिकेशन आलं की मी तुम्हाला पण पाहत असते. त्याच्यामुळे नक्की मला एक कमेंट करा. टी एफ दादा, माहिती नाही हो. काय माहिती नाही आहे तुम्हाला? टी एफ वर्ल्ड दादा, काय माहिती नाही आहे तुम्हाला? तन्नू दिदीची लाईव्हला नाही हो. अच्छा ठीक आहे, चला बाय. काय मच्छर तू पण.